भाजपा नेते रावसाहेब दानवे यांच्या विरोधात गंभीर आरोप केला गेलाय. दानवे यांच्या सांगण्यावरून कुंभार समाजातील व्यक्तीचं घर पाडलं. समृद्धी महामार्गासाठी मोक्याची जागा बळकावण्याचा प्रयत्न केला गेला. ओबीसी राजकीय आघाडीनं हा आक्षेप घेतलाय. समृद्धी महामार्ग लगत जाणारी मोक्याची जागा बळकावण्याचा प्रयत्न केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र भाजपाचे नेते रावसाहेब दानवे यांच्या आदेशानं होत असल्याचा आरोप ओबीसी राजकीय आघाडीनं केलाय. जवखेडा दानवे या गावातील कुंभार समाजाच्या एका व्यक्तीचं घर यासाठी पाडण्यात आल्याची तक्रार एका व्हिडिओद्वारे समाज माध्यमात करण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी जवखेडा दानवे मा-, माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या गावातून बोलतोय. जवखेडा दानवे या ठिकाणाहून अ, मागच्या काही दिवसापासून या गोष्टी सतत आमच्या पाठीमागे लागलेल्या आहेत. त्यांनी रात्रीच्या वेळीस अ, जीव घेणा माझ्या भावाच्या अंगावरती जीव घेणा हल्ला केलेला आहे व त्याला मारहाण करून त्याला खुनाचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी सोबत अ, त्यांच्या काडतूस, त्याच्यानंतर पुन्हा तलवारी कोयते आणून त्याला मारहाण करून त्या टाकीकडे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिथं मारहाण करून त्या नदीमध्ये सुद्धा नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या जा-, या जागेसाठी, या जमिनीसाठी त्यांनी जीव घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मला असं स्पष्ट तुम्हाला सांगायचं आहे की मित्र, माझी जग-, जा-, जागा जी जाते नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न एम मध्ये, मी ती ऑलरेडी माननीय पी डब्ल्यू डी विभागाचे जे अधिकारी होते त्यांना मोजून दिलेली आहे.
ओबीसी संघटना एकत्र येऊन तीव्र आंदोलन करणार आहेत, जेणेकरून शासन प्रशासन यांनी याची दखल घेऊन त्या कुंभार समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे, त्यांचं झालेलं नुकसान भरपाई करून दिली पाहिजे. उपमुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून ओबीसी समाजातील कुंभार कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
या प्रकरणी प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी रावसाहेब दानवे यांना जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीनं अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आपण एक महत्त्वाचं निवेदन पाहतोय. मात्र दानवे यांनी फोन घेतला नसल्यानं त्यांची प्रतिक्रिया अद्याप मिळाली नाहीये.